हॅलो, नमस्कार. मी अंजली. Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या टिफिनसाठी मऊ मऊ आंबोळी. आपण तांदळाच्या मऊ मऊ आंबोळी बनवणार आहोत. इकडे मी पाव किलो तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणते पण तांदूळ घेऊ शकता आणि ते रात्रभर असे भिजत घालायचे आहेत पाणी ओतून. त्याच्यामध्ये तुम्हाला मेथीचे दाणे हवे असतील तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप करू शकता तुम्हाला आवडत नसेल तर. आणि आता सकाळी उठून असं मस्तपैकी आपण मिक्सरला हे व्यवस्थित असं ग्राइंड करून घेणार आहोत. व्यवस्थित हे मिश्रण आपण असं बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, एकदम असं थोडं जाडसर हे केलं तरी चालेल, मिक्सरला वाटलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपलं आंबोळीचं पीठ तयार झालेलं आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि पाच मिनिटामध्ये तयार होणारी आहे. आता इकडे मी पीठ एका ह्याच्यामध्ये बाउलमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं हवेल हवं असेल तसं आपण पाणी ओतून घ्यायचं आहे. इकडे मी आता तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण आंबोळी करणार आहोत. अशा पद्धतीने आपण आता आंबोळी करायची आहे. तव्यामध्ये व्यवस्थित असं ते पसरवून घ्यायचं आणि मस्तपैकी आपली अशी तयार होते आंबोळी. पाच मिनिटामध्येच तयार होते, त्यामुळे खरंच तुम्ही करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. अशा पद्धतीने आता परतून घेऊया आपण. मस्तपैकी आता परतून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने शेकून घेऊया. आपली पहिली आंबोळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दुसरीसुद्धा दाखवत आहे. आंबोळी टाकल्यानंतर थोडंसं बाजूने तेल प असं पसरवून घ्यायचं आणि तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता. अशा पद्धतीने आपली तयार झालेली आहे मऊ मऊ आंबोळी. Thank you. Bye.